नमस्कार, मी सुचिता, Marathijevanमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण मिक्स भाज्यांचं टेस्टी असं लोणचं पाहणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता, इथे मी सगळ्या प्रकारच्या भाज्या यामध्ये घातलेल्या आहेत. हिवाळ्यामध्ये शक्यतो प्रत्येक भाजी अवेलेबल राहते, तर अशा वेळी आपण हे लोणचं बनवू शकतो. खायला खूप टेस्टी लागतं, एका दिवसात खायला तयारही होतं. तर इथे मी भाज्या घेतलेल्या आहेत, यात मटार घेतला आहे, फुलकोबी घेतला आहे, गाजर, मुळा, लिंबू आणि मिरची घेतली आहे. यातली एखादी भाजी स्किप केली किंवा दुसरी एखादी ॲड केली तरीही चालेल. तर ह्या स्वच्छ आपण धुवून घेऊयात आणि यानंतर आपल्याला याचे साल काढून छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहेत. तर इथे भाज्या मी धुवून घेतलेल्या आहेत. गाजर आणि मुळ्याचे मी सालं काढून घेत आहे आणि याचे आपल्या या भाज्यांमध्ये तुम्ही आलं घालू शकता, लसूणही घालू शकता. लसणाचं लोणचं कसं करायचं याचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो देखील तुम्ही नक्की पाहावा. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर इथे मी सालं काढून घेत आहे आणि याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. आपल्याला ज्या प्रकारे आवडतात, म्हणजे शक्यतो छोटे छोटेच करायचे की जेणेकरून लवकर हे लोणचं खायला तयार होतं. तर फ्लॉवर घेताना व्यवस्थित बघून घ्यायचा, अजिबात आळी वगैरे त्यामध्ये नको आहेत. आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर असे याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता इथे भाज्या तर आपल्या चिरून तयार आहेत. तर लोणच्याचा मसाला देखील आपण घरीच बनवणार आहे. तर तुमच्याकडे जर विकतचा मसाला असेल तर तुम्ही तो वापरू शकता, पण मी इथे घरगुती लोणच्याचा मसाला बनवून घालणार आहे. त्याच्या आधी आपल्याला ह्या सगळ्या भाज्या एका बाउलमध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये आपल्याला 1-1.5 चमचा मीठ घालायचं आहे आणि ह्या भाज्यांमध्ये मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे आपल्याला उन्हामध्ये ठेवायचं आहे. थोडंसं या भाज्यांना पाणी सुटेल मिठामुळे आणि त्यानंतर काय होतं की ह्या भाज्या थोड्याशा मऊ होतात. तर इथे मी 1-1.5 चमचा मीठ घातलेले आहे आणि असं टॉस करून घ्यायचं की जेणेकरून प्रत्येक भाजीला हे मीठ व्यवस्थित लागेल. आणि त्यानंतर आपल्याला यावर झाकण ठेवून उन्हामध्ये साधारण तास दीड तास याला ठेवायचं आहे की जेणेकरून भाज्यांना पाणी सुटेल. तुम्ही ते पाहू शकता, भाज्या ह्या साधारण अशा दिसतात आणि पाणी सुटल्यानंतर ह्या थोड्याशा सॉफ्ट होतात. त्यामुळे काय होतं की लोणचं मुरायला मदत होते. तर इथे तुम्ही पाहू शकता की याला पाणी सुटलेलं आहे. मी तुम्हाला हे स्ट्रेन करून गाळून दाखवते की लक्षात येईल की साधारण किती पाणी यामधून निघालेलं आहे. तर इथे आपण ह्या भाज्या या प्रकारे असं गाळून घेणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता खाली भाज्यातलं पाणी खाली आलेलं आहे आणि यामुळे काय होतं की या प्रोसेसमुळे भाज्या थोड्याशा मऊ होतात. अगदी कडक ज्या असतात ते पाणी सुटल्यामुळे थोडंसं मऊ होतात. त्यामुळे काय होतं की लोणचं मुरायला मदत होते. तुम्ही ते पाहू शकता, हे थोडंसं हाताला असं सॉफ्ट लागतं. व्हिडिओमध्ये दिसतंय की नाही मला माहीत नाही, पण थोडंसं मऊ अशा ह्या भाज्या झालेल्या आहेत. तर आता हे आपण बाजूला ठेवूयात आणि यानंतर ह्या भाज्या आपल्याला सुकायला ठेवायच्या आहेत. तर इथे मी उन्हामध्ये एक कपडा टाकला आहे आणि त्याच्यावर ह्या भाज्या अशा पसरून थोड्या वाळायला ठेवल्या आहेत. साधारण एक दिवस ह्याला उन्हात ठेवायचं. अशा प्रकारे पसरून मी ह्या भाज्या सगळ्या सुकायला ठेवलेल्या आहेत.
एक दिवस पूर्ण मी ह्या भाज्या उन्हात ठेवल्या होत्या, तर या बऱ्यापैकी यातलं पाणी सुकलेलं आहे, कोरड्या झालेल्या आहेत. आता एका बाउलमध्ये आपण यांना काढून घेऊयात आणि याच्या पुढची प्रोसेस म्हणजे आपल्याला मसाला करायचा आहे. तर इथे मी 1 चमचा बडीशोप घेतली आहे, लाल तिखट, मीठ, जिरे, मोहरी, धने घेतले आहेत, हळद घेतली आहे आणि इथे कलोंजी घेतलेली आहे. या चमच्यानेच मी हे सगळं एक एक चमचा मोजून घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे हिंग घेतलेला आहे आणि इथे मोठ्या 2 पळ्या आपण तेल घेतलेलं आहे. आता सर्वात आधी आपल्याला हा मसाला सगळा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. साधारण आपण पोहे खायचा जो चमचा आहे त्या चमच्याने मी हे मोजून घेतलेलं आहे. तर तुम्ही साधारण त्या चमच्याने सगळं सामान असं मोजून घ्या. तर थोडीशी आपलं जी बडीशोप आहे त्याचा कलर चेंज झाला की ते फुलू लागली आहे तर हे काढून घ्यायचं आहे. मसाला जळू द्यायचा नाहीये, मंद आचेवर आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. आता धने भाजून घेऊयात. थोडेसे धने फुलले जातात की लगेच आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. हा मसाला जितका मंद आचेवर भाजाल तितका त्याचा अरोमा जो आहे तो टिकून राहतो आणि मस्त असा सुगंध याचा लोणच्याला लागतो. तर सगळे मसाले आपण हळूहळू भाजून घेऊयात. तुम्ही ते पाहू शकता जिरे जे आहेत हे छान तडतडू लागलेले आहेत. लगेच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे आणि हा मसाला आपल्याला थंड करायला ठेवायचा आहे. तर यामध्ये मी दाखवायचं विसरले, पण इथे 1 चमचा मी मेथ्या घेतलेल्या आहेत. पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतीलच. 1 चमचा मेथ्या देखील तुम्ही या सामानात ॲड करायच्या आहेत. मोहरी आपली छान तडतडलेली आहे. आता अशा प्रकारे मी कलोंजी आणि मेथ्या हे सगळं भाजून घेतलेलं आहे. या लोणच्यासाठी कमीत कमी तेलाचा वापर मी केलेला आहे, पण जर तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं तेल वाढवलं तरीही चालेल. साधारण मी इथे मोठ्या 2 पळ्या घेतल्या आहेत, तुम्ही 3 घेतल्या तरी चालेल. आता हा मसाला आपण गार करायला ठेवला आहे. तर आपल्याला हा बारीक दळून घ्यायचा आहे. मिक्सरचं भांडं शक्यतो कोरडं असेल तर चांगलं, म्हणजे काय होतं की लोणचं टिकायला मदत होते. जर ओलावा राहिला तर मग लोणचं लवकर खराब होतं. तर मेथ्या देखील मी इथे भाजून घेते आणि बारीक करून घेत आहे. मेथ्या कधी जास्त भाजायच्या नाहीत, कारण जितक्या मेथ्या जास्त भाजाल तितका त्याचा कडवटपणा वाढतो. त्यामुळे अगदी थोडासा त्यांचा कलर चेंज व्हायला लागला की आपण लगेच काढून घ्यायचं आहे आणि हे मसाल्याबरोबर वाटून घ्यायचं आहे. आता मसाला आपला वाटून तयार आहे. तुम्ही इथे पाहू शकता साधारण असा जाडसर मसाला मी वाटून घेतलेला आहे. म्हणजे लोणचं खाताना हा मसाला देखील दाताखाली छान धने किंवा मेथ्या जिरे दाताखाली छान लागतात, त्यामुळे थोडासा जाडसर असा आपल्याला हा वाटून घ्यायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता मसाला आपला छान तयार आहे आणि याचा वासही खूप छान येतोय. मंद आचेवर आपण भाजल्यामुळे याचा वास आहे तसा टिकून राहिलेला आहे. आता एका कढईमध्ये आपण घेतलेलं ते जे तेल आहे ते छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे.
आणि यानंतर आपल्याला यामध्ये या भाज्या ज्या घातलेल्या आहेत त्या थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत. त्यामुळे काय होतं की भाज्या आणखी जास्त मऊ होतील. आता तेलाला छान ताव आला की आपण यामध्ये भाज्या घालूयात. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. सबस्क्राईब करणं हे पूर्णतः फ्री असतं, त्यामुळे एक तुमचं फ्रीचं सबस्क्रिप्शन माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण ह्या भाज्या घातलेल्या आहेत, ह्या छान थोड्याशा परतून घेऊयात. 2-3 मिनिट ह्यांना छान परतून घ्यायचं. सगळीकडून ह्या भाज्या छान परतल्या गेल्या पाहिजेत. व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊयात. आता यानंतर आपण यामध्ये बाकीचे मसाले घालणार आहोत. तर हिंग घेतलेला आहे मी, छोटा एक पाव चमचा आपल्याला यामध्ये हिंग घालायचा आहे, तो देखील परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये हळद घालणार आहोत. हळद आणि तिखट हे वरूनच घालायचं, मसाल्यामध्ये मी घातलेलं नाहीये. तर साधारण पाव चमचा आपण यामध्ये हळद घालूयात. एक मोठा चमचा लाल तिखट घालूयात. बेडगीचं लाल तिखट असेल तर लोणच्याला छान कलर येईल, पण जर तुमच्या घरी रोज वापरातलं जे लाल तिखट आहे ते तुम्ही घालू शकता. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये हा मसाला घालणार आहोत आणि हे देखील व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे लोणचं साधारण 15 दिवस छान टिकतं. फ्रीजच्या बाहेर देखील 15 दिवस टिकतं आणि फ्रीजमध्ये ठेवून साधारण 1 महिना हे छान टिकेल. थोडंसं क्रंचीच लागतं, अगदी मऊ होत नाही, मुरलेल्या लोणच्यासारखं लागत नाही, थोडंसं क्रंची लागतं, खाताना दाताखाली येतं, पण मस्त लागतं. आणि सिजनेबल भाज्या आहेत, त्यामुळे सगळ्या भाज्या खाल्ल्या जातात. मुलांनाही हे लोणचं खूप छान आवडतं. तर इथे मी एक मोठा चमचा व्हिनेगर यामध्ये घातलेला आहे, त्यामुळे हे लोणचं लवकर मुरेल आणि खायला तयार होईल. मुलं यातल्या छान भाज्या निवडून खातात, त्यामुळं भाज्याही खाल्ल्या जातात आणि लोणचंही छान टेस्टी लागतं. तर इथे आपलं लोणचं तयार आहे. अशा प्रकारे एअर टाईट काचेच्या बरणीमध्ये हे लोणचं भरून ठेवायचं, मस्त टिकतं, 15 दिवस काहीच होत नाही. फ्रीजमध्ये ठेवाल तर 1 महिना छान तुम्ही खाऊ शकता. पराठ्याबरोबर, चपातीबरोबर मस्त लागतं, भाताबरोबर देखील हे लोणचं खायला खूपच छान लागतं. तर रेसिपी आवडली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा.